कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किल्ले रायगडावर गेलेले प्रवासी परतत असताना कोंझर घाटामध्ये अवघड वळणावर खाजगी बस सुमारे तीस फूट खाली कोसळली आहे. मात्र बसमधील सर्व प्रवासी सुखरूपपणे बाहेर पडलेत. घटनास्थळी पोलीस प्रशासन आणि रुग्णवाहिका तसेच रेस्क्यू पथक देखील दाखल झाले होते. सुट्टीचे दिवस असल्याने ऐरोली, नवी मुंबई येथून किल्ले रायगडावर हे प्रवासी आले होते. कोंझर घाटामध्ये एका अवजड वाहनावर गाडी उतरत असताना चालकाचा ताबा सुटल्याने गाडी सरळ खाली कोसळली. सुमारे पंचवीस ते तीस फूट खाली कोसळलेल्या बसमधील चव्वेचाळीस प्रवासी मात्र बाहेर पडलेत. रायगड किल्ला पाहून झाल्यावर परतत असताना हा अपघात झाल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी दिली आहे. प्रवाशांमध्ये महिला आणि लहान मुलांचा देखील समावेश होता. तर अपघात झाल्याचे समजताच कोंझर गावातील स्थानिक ग्रामस्थांनी आणि तरुणांनी घटनास्थळी धाव घेऊन प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत केली आहे. काही प्रवासी किरकोळ जखमी झाले होते. त्यांना प्रथम उपचार करून पुढील प्रवास करण्यासाठी रायगडचे पालकमंत्री उदय सामंत आणि आमदार भरत गोगावले यांनी पुढील प्रवास करण्याची व्यवस्था केली आहे.